राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. कर्जाच्या जाळ्यामध्ये शेतकरी, कर्जमाफीचे बॉब. जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यावर कोटी रुपयांचा कर्जाचा वाढलाय डोंगर, तर लाडक्या बहिणीवर अनुदानाला कात्री, कर्जमाफी आश्वासनामुळे परतफेडीवर परिणाम. महायुती विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती. महायुतीचे सरकार सत्ता स्थापन झाले, त्यामुळे कर्जमाफ होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. त्याचाच परिणाम कर्जाच्या परतफेडीवर झाला आहे असं काहीचं म्हणणं आहे. विहिरीला मिळणार 4 लाख रुपये अनुदान. अनुसूचित जाती जमातीमध्ये शेतकऱ्यांसाठी योजना. यापूर्वी मिळत होते 2.5 लाख रुपयाचं अनुदान, आता 4 लाख रुपयाचं अनुदान मिळणार. गतवर्षी अनुदानावर पंप मिळाला, यंदाचं काय? कृषी विभागाची योजना, लॉटरी पद्धतीनं लाभार्थी शेतकऱ्यांची निवड होणार. लाडक्या बहिणींना मिळाले 2 महिन्याचं 3,000 रुपये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाभार्थी महिलांना दिलासा. बाजारामध्ये सोयाबीनचे दर गडगडले, तर हमीभावापेक्षा 1200 रुपयांना कमी. भावांतर योजना ठरली. निवडणुकीतील घोषणापुरती 6 महिन्यानंतर लाभ मिळेना. विम्याचे 250 कोटी रुपये 15 दिवसात मिळणार. राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. धाराशिवमधील मागील वर्षाचा खरीप नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 250 कोटी रुपयांहून अधिक रुपयांची भरपाई येत्या 15 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. याशिवाय पीक विमा तसेच इतर अनुदानाच्या 1000 कोटी रुपयांचा आपला सातत्यपूर्ण लढा सुरू असून लवकरच त्यालाही यश मिळेल अशी आशा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना शनिवारी दिली. पीक विमा कंपनीचे 346 कोटी रुपये कमवले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र 250 कोटी रुपये टेकवले. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांचा घणाघात आरोप. बदनापूरचा हमीभाव कापूस खरेदी केंद्र राज्यामध्ये प्रथम. 5 महिन्यात तालुक्यातील 1,20,713 क्विंटल कापसाची खरेदी. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार? आणखीन किती दिवस शेतकऱ्यांना पाहायची वाट? वेळीच पैसे न मिळाल्याने शेतकरी अडचणीत. खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विमा अग्रिम मिळालेला नाही. उन्हाळा सुरू झाला आला तरी निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणखीन किती दिवस शेतकऱ्यांना वाट पाहावी असा सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. पीक विमा योजनेमध्ये अधिकाधिक शेतकऱ्यांना सहभागी व्हावे यासाठी केवळ 1 रुपया पीक विमा भरण्याची योजना सुरू होती. त्यामुळे या योजनेमध्ये अनेक शेतकरी सहभागी झाले होते. 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये 17,14,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये सहभागी नोंदविला होता, संरक्षित केली होती. दरम्यान खरीप हंगामातील पीक विमा नुकसान भरपाई ही सर्वसाधारणपणे दिवाळीच्या आसपास दिली जात असल्याने आतापर्यंत दिसून आलेलं आहे. परंतु मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका असल्यामुळे पीक विमा अग्रिम शेतकऱ्यांना देता आला नाही. आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया रखडली होती. मात्र त्यानंतर लगेच डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये अग्रिम मिळणे अपेक्षित होते, परंतु राज्याचा हप्ता मिळण्यास विलंब झाला असल्याने सांगितले जात आहे. त्याचाच परिणाम थेट अग्रिमवर झालेला आहे. तर 14 मार्च तारीख आली तरी अधिकरित्या उन्हाळी सुरू झाला असला तरी पावसाळ्यातील खरीप नुकसानपाही मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात आहे. कांदा काढणीचे मजुरीत वाढ, बाजारभाव पडले, शेतकरी मोठ्या संकटात. बीड तालुक्यातील पिंपळनेर परिसरातील उन्हाळी कांदा काढणी सध्या सुरू झालेली आहे. मजुराचा तुटवडा भासू लागलेला आहे. मजूर उपलब्ध होत नसल्यामुळे बाहेरच्या गावावरून मजूर आणावे लागत आहे. मॉल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा आणि पैसे कमवा. उन्हाळी मिरची मिळवून देते नगदी पैसे, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी संघटनेतर्फे महायुतीचा जाहीरनाम्याची होळी. अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी न केल्याने शेतकरी आक्रमक. जळगाव येथील अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर तरतूद न केल्याचा निषेधार्थ शेतकरी संघटनेतर्फे महायुतीचा जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. खरीपातील नुकसानीपोटी अनुदान मंजूर, तर 34,000 शेतकऱ्यांना लाभ. 2024मध्ये अतिवृष्टी बसला होता. कापूस सोयाबीनला मोठा फटका, आता मिळते भरपाई. सन 2024मधील सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्वारी, मका, कापूस, सोयाबीन या पिकांचं नुकसान झाले होते. भडगाव तालुक्यातील 22,100 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका बसला होता. या नुकसान भरपाईसाठी 34,369 शेतकऱ्यांना 30,05,62,000 रुपये अनुदान शासनामार्फत नुकतेच जाहीर करण्यात आलेले आहे. सौर पॅनलला बसवताना फसवणूक, DCR panel सांगून नॉन DCR बसवले. पॅनलची किमतीमध्ये 25 ते 30% फरक. स्प्रे पंपाला 100% अनुदान, किती शेतकऱ्यांना केला अर्ज? कापूस, सोयाबीन, इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना. 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान अजून आले नाही, तर 6 महिन्यापासून सर्व्हर ठप्प, 3,000 शेतकऱ्यांना वारेवर सोडलं. यवतमाळ येथील प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून तत्कालीन सरकारने प्रोत्साहन अनुदानाची घोषणा केली. यानुसार पात्र शेतकऱ्यांना यादी जाहीर झाली. अनेकांना शासकीय प्रक्रिया पूर्ण केली, मात्र यातील 3,000 शेतकऱ्यांच्या खात्यात प्रोत्साहन अनुदानच आले नाही. तर शेतकऱ्यांना सहकार विभागाच्या पायऱ्या झिजवल्यास सुरुवात केलेली आहे. तर 6 महिन्यापासून हे सर्वच बंद आहे. यातून जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत आलेले आहे. मृत्यू 231 जणांचा, आर्थिक मदत मात्र 64 जणांना. जिल्ह्यातील मागील वर्षभरामध्ये 231 जणांचा अपघात मृत्यू झाला आहे. मात्र गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून केवळ 64 जणांनाच आर्थिक मदत का देण्यात आली, असा सवाल आमदार राजेश विटेकर यांना कृषी मंत्र्याकडे विचारणा केली. 4.50 लाख क्विंटल कापूस खरेदी, हमीभावाचा लाभ घेण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 15 मार्चपूर्वी नोंदणी करणे बंधनकारक असणार. बुलढाणा जिल्ह्यातील भारतीय कापूस निगम CCI अंतर्गत 2024 आणि 25 हंगामात आतापर्यंत 4,50,034.25 क्विंटल कापूस खरेदी करण्यात आलेली आहे. शासकीय खरेदी केंद्राच्या 2,72,726 शेतकऱ्यांना नोंदणी केली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ घेण्यासाठी 15 मार्च पूर्व नोंदणी करणे आवश्यक होतं.
रब्बीत पीक कर्जाचं 50.44% वाटप, तर 200 कोटी रुपयांचं उद्दिष्ट, 102 कोटी पीक कर्ज वितरण. शक्तीपीठ विरोधी शेतकरी मुंबईमध्ये, मुख्यमंत्री म्हणाले समस्या सोडू, 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा इशारा, संसाराची राखरांगोळी करून महामार्ग बनवू नका. कर्जाच्या जाळ्यात अनेक शेतकरी, तर किसान क्रेडिट कार्ड KCC खात्यामध्ये अडकलेला कर्जाचा आकडा वाढत असून या कर्जात शेतकरी अडकले जात आहेत. RBIच्या आकडेनुसार 4 वर्षात प्रादेशिक ग्रामीण बँका वगळता व्यावसायिक बँकांचा किसान क्रेडिट कार्ड खात्यामध्ये जमा झालेला आहे. दुधाचे 339 कोटी रुपये अनुदान सोमवारपासून होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. राज्य सरकारने गाईच्या दुधाला घोषित केलेला प्रति लिटरला 5 रुपये आणि 7 रुपये प्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या देय अनुदानासाठी 339 कोटी 15 लाख रुपये दूध व्यवसाय विभागाच्या बँक खात्यावर जमा झालेले आहेत. त्यामुळे येत्या सोमवारपासून हे अनुदान रक्कम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ऑनलाईन जमा करण्याची कारवाई सुरू होईल, अशी माहिती दूध व्यवसाय विकास आयुक्त प्रशांत माहोडे यांना दिलेली आहे. तर दुधाचे 339 कोटी अनुदान सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळदीचे दर घसरले, शेतकरी चिंतेत, वायदे बाजारामध्ये परिणाम, सरासरी 3 ते 4 हजारांची घट. कृषी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, आमदार काशीनाथ दाते 36 लाभार्थ्यांना 71 लाखांचं अनुदान. कांदा दरामध्ये घसरणीमुळे शेतकरी हवालदिल, तर आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत लाल कांद्याबरोबर उन्हाळी कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असल्याने बाजारभावामध्ये सातत्यानं घसरण होत असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील लावलेले 20% निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी पुन्हा जोर धरू लागलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतीमालाला हमीभाव द्या, बच्चू कडू यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांना PM किसानसह 27 योजनांचा लाभ, केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी दिली माहिती. देशातील काही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे, त्यासाठी सरकारने 28 योजना राबवल्या जात आहे, असं केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांना लोकसभेत दिलेल्या लेखी उत्तरात सांगितले. दूध दरामध्ये वाढ झाली तर गाईचं दूध 58 रुपये प्रति लिटर असणार, म्हशीचं दूध 75 रुपये लिटर दूध होणार, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. कर्जमाफीला घाबरता काय, धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. भाजपमध्ये मीठ कमी टाकून काटकसर होत नसते, शेतकरी कर्जमुक्तीची डेअरिंग करा अशी मागणी करत भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांना महायुती सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बुधवारी ते बोलत होते. यावेळी मुनगंटीवार यांनी राज्य सरकारसमोर आरसा धरला, त्यामुळे सत्ताधारी महायुतीची पंचायत झाल्याचं पाहायला मिळाले.
22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 18 कोटी रुपये जमा. अतिवृष्टी, गतवर्षी नुकसान झालेल्या पिकांचं अनुदान ई-केवायसी केल्यानंतरच झाले शेतकऱ्यांमध्ये पैसे जमा. शेतकरी कर्जमुक्तीसाठी धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारवर आहेर. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, कर्जमुक्तीसाठी धाडस करा, असे आवाहन भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांना बुधवारी राज्य सरकारला दिले. विधानसभेमध्ये ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता असल्याचं म्हटलं जात आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आपण एकीकडे वेतनवाढ देत असतो, दुसरीकडे तिजोरीमध्ये पैसे नाहीत म्हणून आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही भूमिका योग्य नाही, असा घरचा आहेरही मुनगंटीवार यांना सरकारला दिला. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 22 लाख रुपयांचा लाभ मिळणार. शासनाच्या 12 जानेवारी 2024च्या निर्णयानुसार 2014 आणि 15 या वर्षातील पीक कर्जाचं पुनर्गठन झालेल्या संपूर्ण व्याज पुढील 4 वर्षावरील 6% दराने होणाऱ्या व्याजमाफी देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.